तर संसदीयमध्ये टाळेबंदी, घोषणाबाजी या सर्वांवरती बंदी आहे.
ज्या पद्धतीचे निर्णय गेल्या 8 दिवसापासून सुरू आहेत, अनेक शब्दांवर बंदी आहे. भ्रष्टाचार, गद्दार, आंदोलनजीवी, हे कोणते शब्द घ्यावेत? म्हणजे एक प्रकारे संसदेमध्ये बोलण्यावरच बंदी आणलेली आहे, प्रखर बोलण्यावर, प्रखर. बाकी गुळगुळीत गुळगुळीत बोला तुम्ही, पण प्रखर आणि परखड बोलण्यासाठी ज्या शब्दांचा वापर करावा लागतो, मग हिंदी असेल, इंग्रजी असतील, त्या शब्दांवर अशा प्रकारे बंदी आणणं म्हणजे लोकशाहीचा गळा घोटण्यासारखं आहेच, पण संसदीय लोकशाहीवरती जबरदस्त असा हा हल्ला आहे. उद्या संध्याकाळी विरोधी पक्षाची बैठक मल्लिकार्जुन खरगे यांच्या नेतृत्वाखाली बोलवण्यात आलेली आहे. आम्ही सगळे त्यावर चर्चा करू. त्यानंतर संसदेच्या आवारामध्ये आतापर्यंत आपल्या भावनांचा उद्रेक व्यक्त करण्यासाठी अनेक खासदार, अनेक पक्षांचे खासदार, भाजपचे सुद्धा पूर्वी बसत होते, आमच्याबरोबर बसत होते, आम्ही त्यांच्याबरोबर बसलो. संसदेच्या पायऱ्यावरती आम्ही आंदोलन करत होतो, गांधीजींच्या पुतळ्यापाशी आम्ही आंदोलन करत होतो अनेक विषयांवर, त्यावर सुद्धा बंदी टाकण्यात आलेली आहे. ही भीती कसली आहे? लोकशाहीची भीती एखाद्या सरकारला वाटत असेल तर या देशात लोकशाहीला सगळ्यात जास्त खतरा आहे. हे सरकार लोकशाही मार्गाने निवडून आलेलं आहे, हे सरकार मतपेटीतून निवडून आलेलं आहे. अशा वेळेला तुम्ही लोकांचे प्रतिनिधी जे परखड, स्पष्ट आणि कडक भाषेमध्ये जनतेचे आणि देशाचे प्रश्न मांडतात, भूमिका मांडतात, त्यांची अशी मुस्कटदाबी करणार असाल तर या देशात लोकशाही आहे का असा प्रश्न जगाला पडेल. आम्हाला तर पडेलच, पण जगाला पडेल. पण आणीबाणी असेल किंवा अन्य काही अशा प्रकारच्या घटना असतील, या देशाच्या जनतेनं अशा मुस्कटदाबीविरुद्ध सतत आवाज उठवला.
अटल बिहारी वाजपेयी.
त्यापैकी एकही आमदार निवडून येणार नाही. मात्र एकनाथ शिंदे वारंवार म्हणतात, कालही त्यांनी हेच म्हटलं की एक जरी आमदार पडला तर मी राजकारण सोडून देईल.
ठीक आहे, नेत्याला असं, बंडखोरांच्या नेत्याला असं बोलावं लागतं आणि त्यांच्या तशा वक्तव्याविषयी आमचा काय आक्षेप नाही आहे, पण शिवसेनेची ताकद आम्हाला माहिती आहे, महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात काय खळबळ माजले हे आम्हाला माहिती आहे आणि त्यावरून मी स्पष्ट सांगू शकतो की गेल्या 56 वर्षात ज्यांनी ज्यांनी शिवसेना सोडली ते राजकारणातून अनेक वर्ष हद्दपार झाले. त्यातले काही मोजके लोक नंतर तरले, पण बहुसंख्य आमदार आणि खासदार हे पराभूत झाल्याचा इतिहास सांगतो आणि इतिहास बदलण्याइतकी ताकद या गटामध्ये नाही.
तर राजेंद्र गावित देखील आता शिंदे.
जगातली सगळ्यात मोठी लोकशाही असं आपण जर म्हणत असू तर या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचे पाय कापण्याचे आणि पंख कापण्याचे प्रयत्न आहे. हा प्रयोग आहे. यात जर यशस्वी झाले राज्यकर्ते तर पुढलं पाऊल टाकू शकतो.
शिवसेनेचे मधनं काही लोकांची हकलपट्टी आहे, तर काही म्हणतात की पदनियुक्ती झालेली आहे किंवा नरेश म्हस्के असेल राजेंद्र.
बघा, ही नावं तुम्ही घेऊ नका, यांना शिवसेनेतून काढण्यात आलेलं आहे. बेईमान शेवटपर्यंत सांगतो मी, बेईमान नाही आणि आपल्या बेईमानीची कारणं देत असतो. पण तुम्ही शिवसेना सोडलेली आहे आणि शिवसेनेचा वापर करून माधुकरी मागू नका. तुम्ही तुमचा स्वतंत्र पक्ष स्थापन करा, तुम्ही तुमचा स्वतंत्र संसार मांडा. तुम्ही शिवसेना शिवसेना का करता? बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जी खरी शिवसेना आहे आणि राहील भविष्यात, त्या शिवसेनेच्या पंखाखाली तुम्ही अजून का जगताय? नका जगू. तुम्ही स्वाभिमान तुम्हाला असेल, जर तुम्ही स्वाभिमानासाठी बाहेर पडला असाल सगळेच, तर तुम्ही तुमचं स्वतंत्र एक स्थान निर्माण करा शिवसेनेशिवाय आणि दाखवा लोकांना की आमचं किती स्थान जनतेमध्ये आहे, लोकांमध्ये आहे, देशामध्ये आहे, राज्यामध्ये आहे. शिवसेनेचा गैरवापर करू नका. आणि ज्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे असे अनेक लोक आहेत की जे शिवसेना भाजपा युती असताना पराभूत झाले, हे लक्षात घ्या. ज्यांना भाजपचा पुळका आलेला आहे अचानक, त्यातले अनेक लोक निवडणुकीत पराभूत झाले, ते शिवसेना भाजपा युती असताना पराभूत झालेले आहेत.
सर, एकीकडे सेना आणि काँग्रेसबरोबर शिवसेना गेली म्हणून हिंदुत्व विसरलं असं म्हटलं जातं विरोधकांकडून, तर दुसरीकडे आता औरंगाबादच्या जो नामांतराचा निर्णय घेतला तो बेकायदेशीर आहे असं आता सरकार म्हणतंय.
सर, आपण
बघा, त्यांना काही करू द्या, मुळात सरकारच बेकायदेशीर आहे. इतके दिवस होऊन सुद्धा मंत्रिमंडळ शपथविधी घेऊ शकत नाही, मंत्र्यांची नियुक्ती होऊ शकत नाही. एक उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री, एक दुजे के लिए. हा नवीन सिनेमा राजकारणात एक दुजे के लिए सुरू आहे आणि एक दुजे के लिएचा शेवट काय झाला हे आपल्याला माहिती आहे. तो चित्रपटाची कथा जरा समजून घ्या. त्याच्यामुळे महाराष्ट्रात जो एक दुजे के लिएचा जो सध्या सिनेमा सुरू आहे पडद्यावर, बरं का, त्याचा अंत सुद्धा त्याच पद्धतीनं होईल. राजकीय अंताविषयी बोलतोय. या सगळ्यांनी राजकीय आत्महत्या केलेल्या आहेत, इतकंच मी सांगतो.
कंपाऊंडरला पाठवायचं, अशी ही अवस्था. आणि संजय राऊतांच्या बाबतीत तर मी म्हणेल, मी आज सकाळपासून बोलतोय, ते जर बोलत असतील की त्यांना अधिकार नाही, तर मी त्यांना सांगतो की तुम्हाला अधिकार नाही, तुम्ही जरा चेकअप करून घ्या. सिझोफ्रेनिया पेशंट मला वाटतंय तुम्ही. सिझोफ्रेनिया म्हणजे काय होतं, तो दिसत नाही, एकदम शास्त्रज्ञ अमुक तमुक हुशार लोकांनाच होतो. तो माणूस इतका परफॉर्म, त्याला मध्ये मध्ये भास होतात, हे गोव्यामध्ये मुख्यमंत्री आपल्याशिवाय होणार नाही. मग ते इतकं पटवून देतात, त्या दादाला घेऊन, अजित दादा, आदित्य दादाला घेऊन गेले तिकडे. नोटा इतकी मतं नाही मिळाली, इतकी नामुष्की झाली देवेंद्र फडणवीस बोलल्याप्रमाणे. आम्हाला दुःख झालं ना, मनापासून दुःख झालं. काय करतोय हा माणूस? तुम्ही युपीमध्ये गेला, आम्ही हिंदुत्वाची मतं आम्ही डिवाइड करू आणि भाजपला पाडू, 10-20 आमदार निवडून आणू, 10-20 हजार पाडू, असा निगेटिव्ह विचार घेऊन, चुकीचा विचार घेऊन, बाळासाहेबांच्या विरुद्ध विचार घेऊन ते तिथे गेले. 139 आमदार लढले, सगळ्यांची डिपॉझिट गेली कॅन्डिडेटची. परत तिसरं स्वप्न पडलं, दिल्ली हम काबीज करेंगे, एकदम स्टाईलमध्ये बोलतात असं, छाती पे हम वार लेंगे. अरे जरा खाली येऊन ग्राउंडला बघ, छातीवर वार घेताना काय होईल ते, चड्डी सोडून पळून जाशील. त्यामुळे मतदारसंघामध्ये जेव्हा संघर्ष करत असतो तर जाता त्याला माहीत असतो. उद्धव साहेबांना देशाचं प्रतिनिधित्व उद्धव साहेब करतील. अरे ज्या तुमची निष्ठा ज्या पवार साहेबांशी आहे ती इतके प्रॅक्टिकल आहेत की त्यांना लोक अख्खा देश बोलतो भावी पंतप्रधान पंतप्रधान झाले तर चांगली गोष्ट आहे, आम्हालाही आनंद वाटेल, एवढं अगदी प्रामाणिकपणे सांगतो. पण ते प्रामाणिकपणे सांगतात की 8 आणि 9 खासदार घेऊन कोणी देशाचा पंतप्रधान बनू शकत नाही. आणि त्यांचा शिष्य हा संजय राऊत, तो म्हणे दिल्लीवर कब्जा करू आम्ही, पंतप्रधान उद्धव ठाकरे होतील. ही.